जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत छत्रपती संभाजीनगर मध्ये. मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील संवाद रॅलीच्या निमित्ताने या ठिकाणी इथे एकत्र आलेले आहेत. आपण पाहिलं असेल, आपण आहोत उड्डाण पुलावरती आणि या ठिकाणी मराठ्यांचा ठाण्या वाघ माननीय श्री मनोज जरांगे पाटील छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने रवाना होताना आपल्याला दिसत आहेत आणि मराठ्यांचं भगवं वादळ या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरच्या दिशेनं या ठिकाणी सिडको बस स्टँडच्या दिशेने या ठिकाणी मराठ्यांचं भगवं वादळ आपल्याला जाताना दिसतंय. आणि आपण जर पाहिलं असेल, ब्रिजवरी ब्रिजच्या वरच्या बाजूला आणि ब्रिजच्या खालच्या बाजूला फक्त आणि मराठे आणि मराठे आणि मराठ्यांचं भगवं वादळ या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतंय. त्याच्यामध्ये शाळेला जाणारे आमचे भाऊ असतील, कॉलेजला जाणारे बंधू असतील, वयोवृद्ध मराठा बांधव असतील, त्याचबरोबर माता भगिनी असतील, सगळेजण या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्यांच्यामध्ये अतिशय उल्हास आहे. पाटलांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्यासाठी सर्व मराठा बांधव या ठिकाणी तयार आहेत. आपण काही मराठा बांधवासोबत या ठिकाणी बातचीत करणार आहोत. निश्चितच आपण मराठा बांधवासोबत बातचीत करणार आहोत. बंधू, जय शिवराय.
जय शिवराय पाटील.
कुठून आलाय तुम्ही? बीड जिल्हा. बीड जिल्ह्यावरनं. आता तुम्ही आता छत्रपती संभाजीनगरचा संवाद दौरा आहे, परंतु आपण बीड जिल्ह्यामध्ये खास करून काय येण्यामागचं काय कारण आहे?
खास करून आम्ही मनोज जरांगेसाठी आलेलो आहे आम्ही इथं.
म्हणजे दादांना सपोर्ट करण्यासाठी अगदी बरोबर आहे.
फुल सपोर्ट फुल.
आणि तुम्ही पाहिलं असेल, बीडला ज्यावेळेस दादांची सभा झाली होती तर महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी रेकॉर्ड ब्रेक सभा या ठिकाणी बीडकरांनी केलेली आहे. हे आपल्या सर्वांना या ठिकाणी महाराष्ट्रातील भावांना या ठिकाणी माहिती आहे. तर तुम्ही खास दादांना सपोर्ट करण्यासाठी आज आलेला. तुम्ही सुद्धा बीडवरून आलेला आहात का? किती जण आला तुम्ही सगळेजण?
50 जण आहे.
50 जण या ठिकाणी आलेले आहेत. आणि तुम्ही पाहिलं असेल, बीड असेल, जालना असेल, त्यानंतर परभणी जिल्हा असेल आणि प्रॉपर छत्रपती संभाजीनगर संपूर्ण जिल्ह्यामधून या ठिकाणी मराठा बांधव आलेले आहेत. आपण दुसऱ्या मराठा बांधवासोबत या ठिकाणी बातचीत करणारच आहोत, परंतु सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी मी दोनच पुलाच्या मराठ्यांचा आपल्याला पाहायला भेटतंय. सर्व मराठा बांधव पाटील पाटील म्हणून या ठिकाणी पाटलांचा जयघोष करताना आपल्याला दिसत आहेत. आणि त्यानंतर आपण पाहत असाल, सर्व मराठा बांधव या ठिकाणी मोठा उल्हास आहे. सगळेजण पाटलांच्या पाठीमागे या ठिकाणी सर्व मराठा बांधव आपल्याला जाताना दिसत आहेत. आपण निश्चितच सर्व मराठा बांधवासोबत बातचीत करण्याचा प्रयत्न करूयात. आमचे बंधू आहेत. बंधू, काय नाव आहे तुमचं? सचिन पळसकर. कुठून आलात तुम्ही?
संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरचे. आता दादा, आपल्याला आपल्या सभेचा टायमिंग तर दुपारचा दिला होता, परंतु आता सायंकाळ होत आहे, तरी सुद्धा आणखीन दादा क्रांती चौकापर्यंत या ठिकाणी पोहोचले नाहीयेत. तर तुम्हाला मग तुम्ही सगळेजण तितका वेळ थांबणार आहात का? रात्री 10 जरी वाजले तरी सुद्धा?
हो, 10-12 जरी वाजले तरी थांबणार आहे.
पण आज तुम्हाला काही काम म्हणजे ड्युटी वगैरे नव्हती का तुम्हाला?
ड्युटी असताना सुद्धा आम्ही आलेलो आहे आज.
म्हणजे खास सुट्टी टाकून दादांना सपोर्ट अगदी बरोबर आहे.
सुट्टी टाकून दादांना भेटायला आलेलो आहे.
म्हणजे जॉब सोडून या ठिकाणी सुट्टी टाकून दादांना सपोर्ट करण्यासाठी बरं, का बरं आतापर्यंत मराठ्यामध्ये एवढे मोठे नेते झाले, परंतु मराठा समाजाने कधीच या ठिकाणी कोणत्याच नेत्याला स्वतःच्या डोक्यावरती घेतलेलं नाही किंवा स्वतः या एखाद्या नेत्यासाठी एवढा क्राऊड, एवढा मराठा बांधव कधीच एकत्र आले नाहीत.
सपोर्ट करण्यासाठी आलेलो आहे.
मग आज का मराठा बांधव एकत्र येतात? काय कारण असावं यामागचं?
निस्वार्थ म्हणून एकच माणूस सध्या हे ते म्हणजे जरांगे पाटील.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की निस्वार्थपणे, कोणताही स्वार्थ नसताना गोरगरीब कष्टकरी मराठ्यांच्या लेकरांसाठी झटणार
साठी काम करणारा एकमेव माणूस म्हणजे जरांगे पाटील.
आणि त्याच्यामुळे या ठिकाणी हे सगळे मराठे या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या पाठी
जरांगे पाटील
त्यांना सपोर्ट करण्यासाठी आलेले आहे.
सपोर्ट करण्यासाठी आलेले.
खूप खूप धन्यवाद. आपण पाहिलं असेल, आमच्या माता भगिनी सुद्धा या ठिकाणी, आजीशी आपण बातचीत करणार आहोत खास करून. आजी, या समोर या. काय नाव आहे आजी तुमचं?
सुमन विक्रम डांगे.
डांगे म्हणजे तुम्ही मुकुंदवाडीचे आहेत का?
मुकुंदवाडीची.
आजी, तुमचं एक साधारणपणे मला वय सांगू शकता का, अंदाजे किती असेल तर?
62.
62 वर्षाची आमची आजी सुद्धा आमच्या मराठा आरक्षणाचा लढा
सगळे उतरले म्हणल्यावर मला उतरायलाच पाहिजे ना.
खास करून आम्हाला आमच्या आजीचं कौतुक करावंसं वाटतंय की एवढ्या वयामध्ये सुद्धा आता मुकुंदवाडी पासून क्रांती चौकापर्यंत पायी यायची तयारी आजी आहे का तुमची?
मग हा, मग मग आहेच, त्याच्यामुळे आलो ना आम्ही. आलो कशासाठी आम्ही?
हा, आमचा नेता मोठा आमच्यासाठी उभा आहे, गरीब दुबळ्यासाठी.
हा?
आज आमच्यासाठी सपोर्ट देव, माहितीये का?
खूप खूप धन्यवाद. आपण पाहिलं असेल, ह्या आहेत भावना या ठिकाणी हे सगळे बांधव.
आमच्यासाठी देव आहे, देव. जरांगे पाटील आमच्यासाठी देव आहे.
खूप छान वाटलं आई तुमच्याशी बोलून की तुम्ही दादांविषयीच्या भावना व्यक्त केल्या. आपण सगळे पाहिले असेल हे सगळे आपण पाहिलं असेल, सगळेजण निस्वार्थ भावनेने या ठिकाणी हा मराठा आरक्षणाचा लढा लढतायत.
आमचा देव जन्माला आला देव.
आपल्याशी बोलून खूप छान वाटलं.
सगळ्याला फायदा होणार आहे याच्यापासून,
सगळ्याचाच फायदा आहे.
निश्चितच.
असं काही नाही की फायदा होणार नाही, त्याच्यासाठी सगळ्याला उतरणं गरजेचं आहे.
सगळ्याचाच फायदा आहे. आपला हक्क आपल्याला पाहिजे तर.
खूप खूप धन्यवाद आपल्या.
आपला हक्क आपल्याला पाहिजे तर.
खूप खूप धन्यवाद. आपण यापुढेही आपण मराठा बांधवाशी बातचीत करत राहणार आहोत. तूर्तास थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.